नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस ला सार्वजनिक सुट्टी मिळणार, सोमवारी जाहीर झाली तर काय काय बंद असणार या संदर्भामध्ये स्पष्टीकरण आहे. बातमीचे शीर्षक आहे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस ला सार्वजनिक सुट्टी जाहीर, जाणून घ्या संपूर्ण माहिती. बातमी आहे मित्रांनो, नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सार्वजनिक सुट्टी बाबत. कोणत्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर होणार तर शासन स्तरावर विचार सुरू झाला. मोहरमच्या सुट्टीत बदल होण्याची शक्यता आहे. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला मुहर्रम दोन हजार पंचवीस ची सुट्टी कोणत्या दिवशी जाहीर होणार या संदर्भात माहिती जाणून घेऊया. येत्या सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या कॅलेंडरनुसार या दिवशी तसे काहीच नाही, परंतु सरकार हा निर्णय घेण्याची शक्यता आहे. यामुळे नोकरदारांना शाळांना सलग तीन दिवस वीकेंड मिळण्याची शक्यता आहे. एन डी टीव्हीच्या वृत्तवाहिनीवर जाहीर केल्याप्रमाणे सात जुलैला मोहरमची सुट्टी असण्याची शक्यता आहे. इस्लामी नववर्षाची सुरुवात म्हणून याकडे पाहिले जाते. तसे पाहिले तर कॅलेंडरमध्ये रविवारी म्हणजे सहा जुलैला मोहरम दाखवण्यात आला आहे, परंतु जर या दिवशी चंद्र दिसला नाही तर सात तारखेला दिसला तर या सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. सहा किंवा सात जुलैला चंद्र दिसण्याच्या तारखेवर अवलंबून आहेत. सध्या तरी अधिकृतरित्या सहा तारखेला मोहरम आहेत. यामुळे रविवारी आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी आली आहे. जर सात तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली तर बँकासह महाविद्यालय, सरकारी कार्यालय, पोस्ट ऑफिस, शाळा आणि अनेक खाजगी कार्यालय बंद राहतील. यामुळे तुम्हाला शनिवारी पाच जुलैला सर्व कामे ऑफिसचे उरकावे लागेल. जोडून सुट्टी वीकेंड आला असला तरीही फायदा होणार नाही, कारण अद्यापही सुट्टी जर तर वर आधारित आहेत. यामुळे पर्यटनासाठी किंवा इतर फंक्शनसाठी तुम्हाला जायचे असेल तर ऑफिसला सुट्टी सांगूनच जावे लागणार आहे. तर सात तारखेला सुट्टी जाहीर झाली तर नोकरदारांना बोनस मिळणार नाही. सुट्टी जाहीर झालीची दाट शक्यता आहे. मोहरम हा कोणत्या दिवशी येईल त्यावर आधारित आहे.
मोहरम रविवारी आला परंतु चंद्र सोमवारी आला तर सोमवारी देशभर सुट्टी जाहीर होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.